कशाला हसड मारायला होताय मनानं मागं सराना. सुटला गाडी क्रमांक 6 सुटला फौजी केसरी मैदानातला आणि 6 मध्ये 4 गाड्या, त्यातली एक गाडी बाद झाली. पडेल अंगाला 3 गाड्या पळतायत आणि 3 गाड्यामध्ये लढत चालू आहे. इकडे आड्याल वाकेश्वरकर आहेत, पड्याल सुद्धा वाकेश्वरकर आहेत. लढत चालू आहे वाकेश्वर वाकेश्वरकरांच्या मध्ये. अतिशय सुंदर आणि डबल डेकरचं निर्विवाद वर्चस्व. गाडी क्रमांक 6चा निकाल, 6चा निकाल आहे. तर आज क्रमांक 5 वर धावलेली गाडी फौजी एंटरप्राइजेस विषय काळजाचा सातारा या गाडीचा 1 नंबरला विजेता बैलगाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या डबल डेकरचं हार्दिक अभिनंदन. सुंदर अशी गाडी सीमेला पात्र. बैलगाडी मालक आपल्या बैलाची नावं सांगून जा. घ्या साथ लावून घ्या. 7 मध्ये एकला सेवागिरी बसन भरत बसन अंगारा सुंदर फॅन्स क्लब पुसेगाव. दोला बाळवा प्रसन्न थर्माल गुरु बिकवडी. तीला नंद किशोर प्रसन्न केदार राहुल गोसावी सरापवाडी अक्षय चव्हाण माळेगाव किशोर.